मला इथं उभा राहायचं.
साहेब आल्याच्या नंतर बोलू ना.
बोलवा ना साहेबाला.
येते ना मग.
कुठं आहे ते?
मला लेखी भेटेल तुम्ही उठत नाही.
11 वाजले ना, ऑफिस टायमिंग हा आहे का?
येते, कामं राहते खेड्यापाड्यात दौरे.
बोलू द्या.
त्यांचं बोलणं होऊ दिले का?
अरे सोबत येते बोलल्या तुम्हाला आपल्याला काय बोल.
अरे मी ओळखतो ना, ओळखतो मी.
ओळखतात ओळखतात.
दादा दादा मला एक सांगा, तुम्ही ज्या बकऱ्या घेऊन आलात डायरेक्ट गट विकास अधिकारीच्या दालनात तुमचा न्यायचा प्रयत्न आहे, हा तुमचा कशाचा प्रयत्न आहे?
गोठे नाही मग. हे झोपीमध्ये यांना जाग आणण्यासाठी आणले मी.
म्हणजे अधिकारी झोपेत आहे का प्रशासन अधिकारी?
शासन प्रशासन झोपेत आहे.
अच्छा, तुमचं नाव सांगा आणि तुमचं काय म्हणणं?
राजू दशरथ काकडे, ग्रामपंचायत सदस्य, दाढेगाव, सामाजिक कार्यकर्ता.
हां, ह्या बकऱ्या कशासाठी आणल्या तुम्ही?
बकऱ्या गोठ्यासाठी आणले. मी 2017 पासून प्रस्ताव करतोय.
अच्छा,
तो 42,000 एस्टिमेट होतं. मी सगळे माझ्यापती पत्रव्यवहार केले, पत्र आहे, कागदपत्र आहे. आता मी 2023-24 ला केलं मी, तरी पण गोठे नाही भेटत. आणो का तोंड पाहून काम करतात ते. जे रमाई आवास योजनाचे बिल हे तोंड पाहून टाकतात, गोठ्याचे पैसे तोंड पाहून काम करतात.
म्हणजे तुम्हाला नेमकं काय म्हणायचं
नेमकं म्हणजे शासन प्रशासनावर विश्वासच नाही राहिला.
असं आहे का?
आणि हे म्हणते जे मागन त्याला विहीर देतो मग शासन प्रशासन.
अच्छा, सरकारचं तसं आहे हे जे आहे नाही, मग तुम्हाला अधिकाऱ्याबद्दल तुम्हाला त्रास आहे का शासन?
हा, सरकार तसं म्हणते. अधिकाऱ्याबद्दल त्रास आहे. मी 4 महिन्यापासून फिरतोय.
काय अधिकारी काय म्हणतात?
अधिकाऱ्याला म्हणतो पैसे टाका, हे म्हणतो त्याच्याकडे जाय, ते म्हणतो त्याच्याकडे जाय, याच्याकडून कागद आण, त्याच्याकडून कागद आण, हे कर ते कर, बांड आण, हे कर.
अच्छा, म्हणजे टोलाटोली चालू आहे.
हा, उडाउडीचे उत्तर देतात.
अच्छा, मग आता हे तुमचं आंदोलन कवर राहणार आहे?
आंदोलन आहे का माझं 3 दिवस राहणार, लेखी नाही भेटत, कलेक्टर साहेब येत नाही तोवर मी बाहेर बसणार.
आपल्यासोबत अजून कोणी आहेत का?
मी एकटाच आहे.
एक मिनिट, मला चेक करू दे फक्त. राजू भाऊ, एक मिनिट.
हॅलो. तसं तसंच थांब, एक उजल मारून घ्या.
मी बीडीओ साहेबाला पण बोललो, तर म्हणे आम्हाला पण बोलता येतंय म्हणे. मागं त्यांची मीटिंग चालू होती घरकुला संदर्भात,
काय बोलतोय तुम्ही?
पैशाबद्दल, बिलाबद्दल. रमई आवास योजना नाही, पंतप्रधान नाही, शबरी नाही, शबरी आवास योजना नाही, अहिल्याबाई होळकर नाही, यांचे बिलच पडत नाही. आणि शासन प्रशासन म्हणतंय सर्वांना घरकुल भेटल.
त्याच्यासाठी तुम्ही ज्याच्यासाठी आंदोलन करताय तर त्याच्यासाठी तुम्ही अर्ज वगैरे दिलेले आहात का?
अर्ज दिलेले, पत्र व्यवहार आहे माझ्यापाशी सगळे.
अच्छा,
मी 4 महिन्या पहिले बी दिलंय, 4 महिन्या पहिले, एक 6 महिन्या पहिले पण दिलेले.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं का प्रशासनातील अधिकारी तारीख पे तारीख तारीख पे तारीख करताय, असा तुमचा आरोप आहे का?
हा, तसंच तसंच चालू आहे, तारीख पे तारीख.
हं? अच्छा, मग आता तुम्ही बकऱ्याचं इथं आणलाय तर ठीक आहे, तुमचा हां गोट्यासाठी
गोट्यासाठी आणल्या, गोट्यासाठी गोठा भेटावा म्हणून पूर्ण शेतकऱ्याला यांना शेतकरी MRGSच्या एरीबद्दल आहे. आमच्या इथं असे की भरपूर जणांनी घेतले पण त्यांचे पैसेच निघत नाही, त्यांनी सावकाराकडून पैसे काढले, पैसे निघत नाही तर पैशाला वेळ लागतो.
पैसे काऊन निघत नाहीत?
शासन प्रशासन काय म्हणतं जे मागन त्याला विहीर, पण पैसेच नाही निघत.
काही कालावधी असेल, निकष असतील ना?
निकषाने 2-2 3-3 वर्ष झाले, 4-4 वर्ष शेती जमिनी विकून त्यानं सावकाराचे पैसे दिले, खाजगी सावकाराचे.
अच्छा, म्हणजे तुम्हाला काय बोलायचं स्पष्ट बोला, स्पष्ट. म्हणजे तुम्हाला प्रशासनातील अधिकाऱ्यावर जर आरोप करायचा असेल तर तुमचं म्हणणं काय तेवढं सांगा.
माझं म्हणणं गोठा सर
बिलाला अडचण काय आहे, कशाला योजनेला अडचण काय ते स्पष्ट बोला.
जे निधी आहे का ते लवकरात लवकर भेटावा शासन प्रशासनाकडून. गोट्यासाठी रमाई आवास योजना, पंतप्रधान आवास योजना, शबरी आवास योजना, अहिल्याबाई होळकर, परत यशवंतराव चव्हाण आणि परत विहिरीचे जे बजेट आहे लवकरात लवकर त्या शेतकऱ्याच्या खात्यात यावं, गोठे भेटावं ज्याला जनावर शेळ्या आहेत त्यांना.
म्हणजे तुमचं हे आंदोलन एकट्यापुरतं नसून तालुकाभरातील सर्व शेतकऱ्याच्या हितासाठी आहे.
सर्व शेतकऱ्यापुढं सर्व
ज्याही शेतकऱ्याच्या फाईल्स गुंतलेल्या असतील, समजा गोठ्याच्या असतील, विहिरीच्या असतील किंवा अजून विविध योजनेच्या अंतर्गत असतील.
जालना जिल्ह्याचे असू या दुसऱ्या जिल्ह्याचे असू, सर्व शेतकऱ्याला जो निधी लवकरात लवकर भेटावा. <clears throat> Ramai Awas Yojana असो या पूर्ण घरकुल जे बी या योजना आहेत त्या, आणि गोठ्याचे बी पैसे तत्व लवकरात लवकर भेटावा आणि विहिरीचे पण मनरेगाचे.
तुम्ही संबंधित गट विकास अधिकारी यांना या संदर्भात कळवलं होतं का?
बोललो होतो मी गट विकास आधी त्यांच्या हॉलमध्ये, मिटिंग हॉलमध्ये.
अच्छा, तुम्ही म्हणजे कळवून सुद्धा त्यांनी लेखी कळवलं का तोंडी?
उडाउडीचे उत्तर देतात ते पण, ते उडाउडीचे उत्तर देतात ते पण म्हणताय <clears throat> तुम्ही आमच्यासाठी बसलेले तिथं खुर्चीवर, ते म्हणे आम्हाला पण बोलता येते.
हां, उडव असं आहे का? मग तुम्ही काय म्हणले?
<clears throat> मी नंतर भेटलो ना इंजिनियरला यांना, ते म्हणे हे आणा ते आणा, हे प्रस्ताव आणा ते आणा, बॉन्ड आणा ते करा, सर्व दिलं मी, तरी पैसे नाही. 6 महिन्यापासून चक्रा मारतो.
नेमकं पाणी कुठं अडलंय?
आता पाणी कुठं आलं शासन प्रशासनालाच विचारा सर तुम्ही.
या बसून घ्या तुम्ही एका ठिकाणी आता. तुमची मुलाखत झाली आता.
अरे 2 मिनिटं, अरे लय परेशान झालो मी.
राहून द्या ना तिथं, तिथंच राहून द्या ना ते जोपर्यंत.
उधर बवडी खोदने क्या हो, बवडी खोदने मी उधर.
इथंच थांबा. ते येईन खुद.
या इथं फक्त
हो ना, मग असं लगे बोला स्टेटमेंट.
आमच्यासाठी येते ऑफिस, जनतेचं येते.
तुम्हाला माहिती आहे का कोणाचं आहे? तुम्हाला हे माहिती आहे का जनतेचं आहे सगळं?
नाही, तुम्ही मानता माणसाला तुमचं
ऐका ऐका, तुम्ही पगार कोणाची घेताय?
जनतेचं आहे.
पगार कोण देतो तुम्हाला?
पगार तुम्हाला कोण देते? मालक देते.
मग तुम्ही का बोलताय बाहेर जा बाहेर जा बाहेर जा का म्हणून बोलताय तुम्ही?
तुम्ही कशाला काय म्हणता? लिगली तुम्ही वरिष्ठांना कळवा, कशाला म्हणता तुम्ही? घ्या बाईट घ्या.
हा,
नाही नाही नाही, बाईट द्या. अरे बाईट द्या, या इकडे.
बाहेर जा कशाला बोलताय तुम्ही?
अरे नाही नाही, या इकडे.
अधिकारी का काय?
मग कशाला बोलता तुम्ही? अधिकारी नाही तर हा
मग अधिकारी नाही तर तुमचं I card कुठे आहे तुमचं? हॅलो, इकडे I card कुठे आहे तुमचं?
I card दाखवा ना. जनताचं नाही सगळं.
I card कुठे आहे तुमचं?
काय?
I card कुठे आहे? अहो I card कुठे आहे तुमचं? अधिकारी नाही तर बोलता कशाला?
अरे मी 4-6 महिने
I card नाही गळ्यात, काही नाही, बोलू राहिला.
नाही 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 नाही, त्यांनी कसं असतं, अधिकारी त्यांना बोलतात, एकदा सांगायचं नाही, लोक ऐकत नाही. कधी कधी काय होतं, एखाद्या
गोठ्याचा आहे, माझा घरकुलाचा आहे, मनरेगाच्या विहिरीचा पण विषय.
त्यांची बाईट घ्या ना. कोण काय म्हणतं
जालना जिल्ह्यात गोठे भेटले कोणाचे 15-15 हजार रुपये, कोणाला गोठे भेटलेले.
अरे ऐका ना, आता पहिले ऐकून घ्या ना, ऐकून घ्या ना, ऐकून घ्या पहिले. ते पत्र दिलेले.
तुम्ही प्रस्ताव घ्यायला नाही पाहिजे, आम्हाला खर्च लागतो झेरॉक्स दुकानावर, ते काय फुकट देत नाही, ते मग नाही देत तर उघडून टाकायला पाहिजे योजना.
अरे हो हो, दोन मिनिटं ऐका ना. अरे 2 मिनिटं ऐकून तर घ्या पहिले. 2 मिनिटं ऐकणार की नाही? ऐकणार आहे की नाही? आता 2 मिनिटं ऐका पहिले. हे कुठे जे ते आवाज कॉलायला त्याला ते पत्र दिलेलं ते घेऊन ये.
कोण काय अजून कोण काय बोलणार? हा हा, राठोड सर तुम्ही बोलताय का?
नाही नाही, 2 मिनिटं बोलायचं नाही, 2 मिनिट.
कॅमेरा चालू राहू.
जोपर्यंत शिव कलेक्टर येत नाही तोपर्यंत चालू द्या ना मग 2-3 दिवस.
इथं बांधा त्या याला बांधा बाकऱ्या, बांधा त्याला.
बांधा दरवाजाला बांधा.
हो हो तुम्ही थोडस हात तुमचा मध्ये नका येऊ द्या, तुम्हाला फोटो दाखवून लागतं, म्हणजे आपल्या आपल्याला समजलं.
दादा दादा तुम्ही थोडं मागं, एक मिनिट, आम्हाला थोडं शूटिंग घ्यायला अडचण. हा हा, बांधा एक मिनिट, थोडं मागं बांधा दरवाजा.
तर तुम्ही नाही का आधा घंटा फोन करू.
थोडं इकडे इकडे मागे इकडे दादा तुम्ही मागे.
एक मिनिट, एक मिनिट, मला वेगळ्या अँगल पब्लिक लक्ष द्या.
त्यांचं काय वरिष्ठांना कळवा, बोलून घ्या, त्यांच्या मागण्या पूर्ण करा ना तुम्ही.
घरकुलाचे पैसे कोण टाकत नाही राव, 6 महिने झाले, 6 महिने झाले घरकुलाचे पैसे नाही टाकत. नुसतं येडं समजते जनतेला.
काय बसा, खुर्ची घ्या, खुर्ची बसा, बसा खाली, मस्त बसा, नाही तिथं खाली बसा. हा असं जरा.
त्या भागामध्ये ते लगेच काय.
राम राम. बोला नाना परदेशात
काय नाही GR काय नाही लागत मला, काय नाही लागत मला.
पत्रकार साहेब, पत्रकार साहेब इकडे.
बरं
माझं चालू राहणार 3-4 दिवस.
कधीच आहे यांचा अर्ज? कधीचा आहे?
2017चं बन आहे, 17चं माझ्याकडे आहे, मी दाखवतो.
17ला आम्ही, ऐका ना, 17 ऐकून तर घ्या ना.
जाधव होता का डॉक्टर जाधव, तवाच आहे माझ्याकडे.
17ला आम्ही नव्हतो इथं, 17ला आम्ही नव्हतो ना.
बरं, हा बरं, हा
ते असू का नसू 17चं बन आहे माझ्याकडं.
ऐका,
उद्दिष्ट प्राप्तीसाठी कृती.
मिसाळ सर, तुम्ही जरी नसले तर खुर्ची तर होती ना.
पशुसंवर्धन विभाग.
असं काय करा, दिशा भूल नका ना करू कृपया.
हा हा
तुम्ही ऐका ना, तुम्ही ऐका ना, ह्या बघा तुम्हाला काय म्हणायचं तुम्ही वरिष्ठाला कळवा, त्याला लेटर द्या, आम्हाला सांगू नका ते काही.
सहकार्य करा. तुमचं जे आहे ते करण्याचं वरिष्ठांना कळवा तुमच्या वरिष्ठांना कळवा ना तुम्ही. मी नव्हतो, हे नव्हतो,
पण आपल्याकडे नाहीच नाही.
त्यांच्या मागणी ऐका तर लेखी द्या तुम्ही तसं त्याला
मी 3 दिवस नाही सोडत, 3 दिवस
उद्या तुमच्या घरी काही काम निघालं
त्याला दिलं ना लेखी. लेखी दिलं ना त्यांना.
काय दिलंय?
हे काय आपल्याकडे नाही म्हणून हे.
मला सांगा ना. अहो पटेल सर, उद्या तुम्ही समजा कुठे गावाला गेले, तुमच्या संसारात काही अडचण आली, रजा टाकून गेले किंवा तुमच्याने कामच होत नाही, तर तुम्ही त्याचं काम करून देणार आहे का?
अरे बसा खुर्चीवर बसा.
मग तुम्ही कायदेशीर बाबी बोला ना, असे उडवाउडीचे उत्तर देऊ नका.
काय ते बरं एक काम करा, एक मिनिट थांबा, एक मिनिट
हे काय देशील त्यांनी?
नाही नाही, तुम्ही मी नव्हतो ना त्याचं बोला
थांबा, एक मिनिट, तसं एक मिनिट ऐका, स्टेटमेंट घ्या. ठीक आहे, स्टेटमेंट देऊन टाका,
दोनच
नाही मी 3 दिवस नाही सोडत, 3 दिवस,
तुम्ही लाईव्ह
स्टेटमेंट देऊन टाका.
एकच मिनिट, सोडू नको, सोडू नको, सोडू
3 दिवस नाही सोडत मी, 3 दिवस. हा
एक मिनिट, एक मिनिट दादा, दादा हा एक मिनिट थांबा,
नको, इथं ठेवतो.
हा
अरे 2 मिनिटं
एक मिनिट. नाही नाही आम्हाला बाईट घेऊ, एक मिनिट थांबा ना,
3 दिवस नाही सोडत मी.
अरे घ्या ना मग, बैठक घ्या 2.
माझ्या ज्या मागण्या ना ते लेखी
एक मिनिट, पण आम्हाला बाईट घेऊ तुम्ही एक मिनिट बसा.
अरे हो, 2 मिनिटं मला फक्त बोलू,
भेटत नाही, मंजूर नाही होत, शिव येत नाही तोपर्यंत मी सोडत नाही,
हा
2च मिनिटं.
सोडत नाही मी. ते बीडीओ साहेब आले पुण्यावर, सोडत नाही मी.
अरे ते कोणी सोडू नका, तुम्ही इथंच बसून राहा.
हा मी लय कदरलो
एकच मिनिट,
नाही नाही
माहितीये का,
एकच मिनिट,
ओ अरे
तुम्हाला रिक्वेस्ट करतो मी, मी लय कदरलो, मी लय दिवसापासून चक्रा मारतो गोट्यासाठी, घरकुलाच्या
तुम्ही काय बोलायचं इथं बोला, त्याला स्पष्ट बोला ना सगळ्या जनतेत येतोय.
एकच मिनिट.
पैशासाठी चक्रा मारतो राव.
हा तू एकच मिनिट, एकच मिनिट ऐकून तर घेता का नाही?
मग
घेणार आहे की नाही?
लोकांना वावर ऐकले आमच्या इथं MRJच्या विहिरीबद्दल माहितीये का?
अरे घेणार आहे की नाही? घेणार आहे की नाही? ऐकून घेणार आहे की नाही ते सांगा, बाकी जाऊ दे.
दोन दोन मी सोडत नाही, 3 दिवस, मी 3 दिवस नाही सोडत.
सोडू नका तुम्ही, इथंच बसून राहा, सोडू नका, विषय नाही. तुम्ही फक्त 2 मिनिटं ऐकून घ्या. इकडे तुम्ही ऐकून घ्या 2 मिनिटं.
ते सामान आहे ना.
हा हे सगळं इकडे इकडे आहे तुम्ही.
हा हा
ऐकून घ्या ना महाराष्ट्रात
अरे इकडे ऐका ना तुम्ही, ऐका बाकी
इथंच बोला ना, काय बोलायचं
बोला बोला, इथंच बोला ना.
हा इथं इथं बोला ना, समोर समोर चालू, इथं समोर
बोला ना, बोला ना.
2 मिनिटं,
हा बोला बोला
समोर बोला ना त्याला.
2 मिनिटं,
बोला, इथंच बोला, बोला इथं बोला,
2 मिनिटं
कॅमेरा बंद करायचा का? कॅमेरा बंद
बोला
नाही चालू ठेवा, बंद नका करू कॅमेरा.
कॅमेरा बंद कर.
बोला बोला, इथं बोला ना.
मग तुम्ही कशाला मग इथंच बोला ना.
2 मिनिटं अरे बोलायला ना मी.
नाही इथं बोला, नाही त्यांची इच्छा, त्यांची इच्छा
अरे
आणि नेमकं बोला ना इथं.
नाही, लिगली दिले साहेब पत्र तुम्हाला, याच्या तुम्ही पत्र.
असं नाही ना, असं नाही, तुमच्या लेखी बोलायला लागले तुम्ही.
आपलं पत्र आणलं
मग
काय नाही ते पत्र तिकडे टाका, त्याला कचर कोण देऊ.
आता पहिले ऐकून घ्या. याच्यामध्ये विषय आहे ना, एक गोट्याचा विषय, तर गोट्याचा विषय पशुसंवर्धन विभागाचा आहे, यांचा आमच्या ऑफिसचा नाही.
2017चं बी खुर्ची हे नव्हते ना, खुर्ची तिथं माझ्याकडे पत्र.
आता ऐका ना, हा दुसरा विषय, आणि ते घरकुलचा तुम्ही जे म्हणतात ना, ज्या लोकांचे हे नाही ते नाही, त्यांचे नावं सांगा, तुम्हाला एका मिनिटात त्याचे अपडेट देतो आम्ही.
अरे काय एका मिनिटात पैसे टाके ना, काय अपडेट?
हो साहेब, अपडेट नाही
मी
पैसे का तुम्ही नाव सांगा ना,
रे.
सोडत नाही, तीन दिवस नाही, 3 दिवस नाही सोडत.
हे बघा, मी 4 चक्रा मारलेले आहे, 4 चक्रा मारलेले आहे
अरे लोक चक्रा मारते तिथे, आंधळे पांगळे
तुमचा
साहेब मी.
लंगडे लोक.
विषय नाहीये, यांचा विषय.
नाही नाही, आमचा आणि त्यांचा काय विषय, जनतेचा विषय आहे.
हा जनतेचा
तुम्ही
शासन
विषय.
असं
जनतेचा विषय,
प्रशासन
कसं बोलायला,
जनतेचा.
कोणतंय ते
तुमचा विषय नाही.
अरे हो बाबा,
सगळ्यासाठी आंदोलन करायला लागले तुम्ही,
आम्ही जे मागेल त्याला घरकुल देऊ.
अरे त्यांचा गोट्याचा विषय आहे, तुमच्या गोट्याचा
असं कसं गोट्याचं नाही, ते घरकुलासाठी बोलायला लागले साहेब.
गोठ्याचा घरकुलाचा विषय माझ्यापाशी पत्र आहे.
तुम्ही असं कसं म्हणायला लागले?
गोट्याचा तुम्ही त्यांना भेटा.
घरकुल गोठा आहे, MRDC विषय,
नाही नाही, गोट्याचं सांगायला लागले, पण घरकुलासाठी चक्रा मारायला लागले.
अरे हो, तुमचा विषय
विषय माझा,
पावसाळ्यात घरकुलात निधी टाकायचे का?
याच्यात मांडायचा ना, तुम्ही टाकायचा ना याच्यात, टाकायचा ना तुम्ही.
मग त्यांनी आत्ता सांगितलं ना,
घरकुलाचा विषय मा सगळा
हा मग टाकायचं ना तुम्ही.
घरकुलाचं सांगितलं ना त्यांनी.
हो तुमचा विषय ना, तुम्ही अर्ज द्या ना,
माझे
नाही नाही, ते
वेगळा अर्ज
3-4 विषय,
घरकुलाचं पण बोलतो, अर्ज देत बसायचं का,
द्या ना. हा द्या.
माझे 3-4
चक्रा मारायचे का?
अरे ते आम्हाला कळायला पाहिजे तुमचं आहे
विषय, 3-4 विषय.
अर्ज दिले ना मागच्या वेळेस तुम्ही हे केलं,
की नाही, तुमचं आहे की नाही बघावं लागेल ना आम्हाला.
हॅलो बोल,
आज काय तोंडी असं
गुरुवारी कशाला हे केलं तुम्ही?
हॅलो बोल ना.
हे बघा,
तोंडी काय लेखी नाव दिलेलं आहे साहेब तुमच्याकडे,
अहो अर्ज दिल्यानंतरच तुम्हाला जाग येते का?
बांधलेले.
असं कसं बोलायला लागले तुम्ही?
अर्ज द्यावा हे महत्वाचं थोडी आहे. अर्ज दिल्यानंतरच जाग येते का तुम्हाला?
हे बघा, तुम्ही घरकुल आले कोणते त्यांचे नाव सांगा.
हो
प्रत्येकाच्या टायमाला अर्जच
अरे
ठाकरे साहेब,
अर्जच.
घरकुलाचे माझा विषय ना, अरे रोज जनता येते राव, त्यांचे काम होत नाही.
गुरुवारी हे ज्यावेळेस भरतात का त्यावेळेस नावं दिलेले आपण.
सर्वांसाठी आंदोलन, माझ्या एकट्यासाठी नाही.
अरे तुम्ही उल्लेख करा ना, याच्यात नाव टाका ना कोणाकोणाचे तर.
हा उल्लेख का, जेव्हा शिव येईन तेव्हा बोलून ना मी, येऊन दे शिव.
हा अरे तुम्ही आता सांगा ना तुम्हाला.
आता नाही बोलत तुम्ही, शिवला येऊन द्या, कलेक्टरला येऊन द्या.
अरे बाबा मला काय म्हणायचं तुम्हाला,
अरे मी कदरलो राठोड सर, मी कदरलो तुम्हाला, प्लीज यार, मी कदरलो, मी
अरे तुम्हाला ज्यांची अडचण येते अरे तुम्ही नाव तर सांगा.
राठोड साहेब, तुमच्याच्याने त्यांच्या समस्या
कदरलो, मी कदरलो तुम्हाला, चकरा मारू
अरे तुम्ही नाव सांगा.
हो राठोड सर, एक राजूभाऊ, हो राजूभाऊ एक मिनिट.
मारू कदरलो मी, अधिकाऱ्याला बोलू बोलू कदरलो.
राठोड सर, शिवसाहेब काय दौऱ्यावर वगैरे गेलेत का?
तुम्ही बोलताय का? तुम्ही
नाही,
नाही, थांब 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 2 मिनिट.
सांगता का?
हो राठोड सर, सुट्टीवर गेलेत का साहेब? नाही ना?
सुट्टीवर नाही
तर टायमिंग, शासकीय टायमिंग काय ऑफिसमध्ये यायचा?
टायमिंग किती ऑफिसचा?
ऑफिसचा टायमिंग काय आहे?
ठीक आहे ना, तुम्हाला साहेब सांगतील ना, साहेब सांगतील, साहेब
साहेब कशाला सांगते? तुम्ही आलात ना साहेबाकडून बोलला जा ना.
साहेब कुठे आहे? बीडीओ कुठे आहे?
व्हिडिओ सर,
तुम्ही ऐका, तुम्ही त्यांच्याकडून बोलता ना,
काय टाइम झाला आता?
शासकीय टायमिंग काय आहे?
ऐकून घ्या. तुम्ही साहेबाकडून आलात ना तर तुम्ही सांगा टायमिंग काय, ऑफिसचा
11:30 झाले, आतापर्यंत बीडीओ ऑफिसमध्ये नाहीये.
टायमिंग काय?
टायमिंग किती असतो, किती वाजता यायला पाहिजे, किती वेळ
शासकीय कर्मचाऱ्यांनी किती वाजता यायला पाहिजे? निकष काय आहे?
ते सांगतील वेळ सांगा.
ते सांगते तर तुम्ही येतात
सर्क्युलर काय आहे? नाही नाही सर,
हे बघा, तुम्ही त्यांच्या भेटून
ना.
तुम्ही सांगा ना, कुठे गेलेत का?
ये ना, तुमचं नाव सांगा, आम्ही तुम्हाला ते डिटेल काढून देऊ. राहिला विषय,
आता सांगू काय मी? अरे 6 महिन्यापासून फिरतो तवा नाही केलं तुम्ही, आता नाही सांगत मी.
अरे तुम्ही अर्ज देऊनच आता दोन मग मग
मी आता 3 दिवस नाही सांगत, मी इथं बसणार आहे बस. शिव येऊन द्या, मुख्य कार्यकारी अधिकारी येऊन द्या,
तुम्ही ऐका राठोड साहेब, तुम्ही वरिष्ठांना कळवा, साहेबांना त्यांचं म्हणणं आहे इथं की साहेबाला बोलून घ्या, गट विकास अधिकाऱ्याला ते बोलणार आहेत.
कलेक्टर साहेब येऊन द्या.
आणि प्लीज तुम्ही तुमचे I card घाला बरं का गळ्यामध्ये. तुम्ही अधिकृत आहात तर त्याचे I card घाला. तुम्ही कोण आहे आम्हाला कळत नाही.
जनतेला
तुम्ही जनता आहे का अधिकारी आहे का कर्मचारी आहे कळत नाही आम्हाला. प्लीज I card घाला तुम्ही.
ठीक आहे,
तुम्हाला शासनाचं GRA वरून सर्क्युलर आहे की प्रत्येक शासकीय कर्मचारीनी तो I card घालायला पाहिजे.
आता टाइम किती व्हायला, अजून काही गट विकास अधिकारी आलेले नाही.
11:30 वाजलेत.
हा सगळं मनमानी कारभार चालू इथं.
चला बाकीचे आपले बसून घ्या. चला.
बसून घ्या, ज्याला थांबायचं ते थांबू शकता इथं. थांबा सगळं, ज्याला थांबायचं ते थांबा, ज्याला काही प्रतिक्रिया द्यायची असेल ते मीडियाकडे या,
जितके लोक कामासाठी आले तितके लोक सहकार्य करा त्याला.
हा हा,
सहकार्य करा सगळे.
हा,
आपला बांधव आहे, आपल्यासाठी बाकी कोणी
सहकार्य करा, ते सगळ्यांसाठी येऊ राहिलं ते.
ज्यांच्या ज्यांच्या कामाला असते ते सहकार्य करा.
इथं मीडिया सोबत आहे तुमच्या. कोणाचं काही मागणे असते, काही प्रॉब्लेम असेल तर मीडिया सांग.
ज्यांनी मागणी जे केली रितसरच केलेली ना, सर्वांसाठी ना.
अरे मला शेती नाहीये, माझ्या इथल्या दाडेगाव शेतकऱ्यानं 7-7, 8-8 लाख रुपये घेतले व्याजानं.
दाळेगावचे का?
हा, विहिरी खाल्ल्या लोकांना, काय ते कुशलचे बिलन काय ते
दोन दोन वर्षापासून बिल भेटत नाही रे. MREGSचा कारभार तसं भोंगळ आहे.
काही काही फाशा घेते, वावर विकून पैसे देतात ते सावकाराचे खास.
मला एक सांगा, तुम्ही ज्या बकऱ्या घेऊन आले पंचायत समिती कार्यालयामध्ये, आपण SK news महाराष्ट्राचं थेट प्रक्षेपण पाहत आहोत. मला एक सांगा, तुम्ही ह्या बकऱ्या आणल्यात आणि उदयसिंग राजपूत नावाचे गटविकास अधिकारी आहे, वर्ग 1चे अधिकारी आहेत, आणि आपण हे बांधलं, ते आपलं नेमकं काय आंदोलन आहे?
राजू काकडे, ग्रामपंचायत सदस्य, दाढेगाव, सामाजिक कार्यकर्ता. माझी मागणी गोठ्या संदर्भात आहे सर, आणि मनरेगाच्या विहिरी आणि परत घरकुल, रामाई आवास योजना, पंतप्रधान अहिल्याबाई होळकर, शबरी, परत यशवंतराव चव्हाण यांचे जे हप्ते आहे ना ते बिलच पडत नाही, पैसेच नाही पडत. इथं सर्व जनता येते, आज टाकतो उद्या टाकतो, आज टाकतो उद्या टाकतो, आंधळे पांगळे सर्व येतात.
नाही, मग मला म्हणायचं आहे की तुम्ही या संदर्भात तुमच्या या अनोख्या आंदोलनाच्या संदर्भामध्ये आपण गट विकास अधिकारी असतील किंवा विस्तार अधिकारी असतील, पंचायत समितीच्या सक्षम अधिकाऱ्याला कळवलं होतं का?
सर्वांना कळवलं होतं मी.
मग आता तुमच्या आंदोलनाच्या धाकानं अधिकारी आले नाही असं तुमचं म्हणणं आहे का?
काय माहिती सर, चार माझ्या आंदोलनाच्या धाका नसन आले माझ्या आंदोलनाच्या, कारण मी 6 महिने पहिले पत्रव्यवहार केलेला आहे.
अच्छा,
कलेक्टर साहेबाला कळवलं, सर्वांना.
आपण जी मागणी केलेली आहे त्या मागणीच्या संदर्भात पत्र आता दाखवता येईल का? की जे जे दाखवता येईल का?
पत्र आहे ना,
जर असल्यास दाखवा, त्या माध्यमातून मीडियाच्या माध्यमातून आपण सर्वत्र ते पत्र व्हायरल करू आणि जे असेल सत्य, दूध का दूध पाणी का पाणी करूया.
दाखवतो पिशीमध्ये, तिकडं पिशवी बाहेर.
अच्छा, तुम्हाला मग कार्यालयीन कर्मचाऱ्यांनी काही बोलले का? काही
कर्मचारी सर उडाउडीचे उत्तर आहे. बीडीओ साहेबांसोबत सुद्धा भेटलो होतो ना मी एक वेळेस, त्यांची मीटिंग चालू होती,
कधी भेटले होते? कधी भेटले? एक वेळ तसं धातूर मात्र कधी नेमकी तारीख किती आणि त्यांनी काय तुम्ही सांगितलं होतं त्या संदर्भात आपण काय सांगाल?
त्याने बी असंच मला उडाउडीच उत्तर दिलं. आम्हाला पण बोलता येतं म्हणून
नेमकं बोलता येतं तर मग काय बोलता येतं? तुम्ही बोलले नाहीत का?
मी बोललो घरकुला संदर्भात, म्हणलं काय आम्हाला काय वेडे समजतात काय जनतेला, किती दिवसापासून चक्रा मारतो मी, घरकुलाचे बिल नाही पडत.
अच्छा, मग आता तुमच्या सध्याचे तुम्ही ज्या बकऱ्या आणून ठेवल्या तर दालनात त्यांच्या दालनाच्या याला बांधलेले आहात, त्या अनुषंगानं तुम्हाला पंचायत समितीचे अधिकारी कर्मचारी कोणी काही एखादा कर्मचारी कोणी काही बोललाय का?
फक्त करतो म्हणतोय आता का आता बोलले, पण मी बाजूला नाही जात, काही नाही, शिव येईपर्यंत मी सोडत नाही बस.
काय बोलले ते तुम्हाला?
ते बोलले की बाजूला चला, त्यांना काहीतरी बोलायचं असं.
बाजूला नेमकं काय बोलायचं बाजूला?
आता त्यांचा काही विषय असेल, त्यानं पत्र आणले होते, पण ते मला मागण्या मान्य नाही, मी बघितलं ते पत्र,
असं
तुम्हाला असं वाटतं का तुम्हाला मॅनेज करण्याचा प्रयत्न करता येते?
असं वाटतंय मला, पण मी मॅनेज नाही होत ना. एवढ्या शेतकऱ्याचा सपोर्ट असल्यानंतर आणि जे बी घरकुलाच्या संदर्भात इथं आलेले नागरिक त्यांचा सपोर्ट असल्यानंतर मग काय मॅनेज व्हायचे.
नाही, आपलं जे अनोखं आंदोलन आहे बकऱ्या गोठ्यासाठी तुम्ही आंदोलन करतायत, या संदर्भात रीतसर कायद्यानुसार आपण संबंधित गट शिक्षण गट विकास अधिकारी असलेले उदयसिंग राजपूत साहेबांना.